यरनाळ दलित समाजाकडून डॉ बाबासाहेब आंबेडकर समुदाय भवनची मागणी. विविध सामाजिक कार्यक्रम करण्यासाठी समुदाय भवनची गरज. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी आणि दलित समाजातील विविध कार्यक्रम करण्यासाठी यरनाळ ता.निपाणी येथील फुलेवाडी परिसरामध्ये डॉ बाबासाहेब आंबेडकर समुदाय भवन निर्माण करण्याची मागणी येथील दलित समाज बांधवांनी जनसंदेश माध्यमांशी बोलताना व्यक्त केली. याप्रसंगी बोलताना रेखा कांबळे म्हणाल्या, फुलेवाडी रस्त्यालगत 40 बाय 45ची जागा शिल्लक असून येथे सरकारच्या वतीनं उत्तम स्वरूपाचं समुदाय भवन निर्माण झालं तर अनेक सांस्कृतिक कार्यक्रम व इतर उत्सव साजरे करण्यासाठी सोयीचं होणार आहे. तरी लोकप्रतिनिधींनी आमची मागणी पूर्ण करावी. सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग कांबळे म्हणाले, यरनाळ फुलेवाडी येथे समुदाय भवनची नितांत गरज असून येथे विविध कार्यक्रम करण्यासाठी अडचणी निर्माण होत आहेत. यासाठी सरकारने 30 ते 35 लाखाचा निधी उपलब्ध करून चांगल्या स्वरूपाचे आंबेडकर भवन बांधून देण्याची मागणी केली. यावेळी मेघा कांबळे, प्रियांका कांबळे, लक्ष्मी शिंदे, अक्काताई कांबळे, अर्चना कांबळे, नीता कांबळे, सलोनी कांबळे, राजश्री शिंदे, रामदास कांबळे, नामदेव कांबळे, रमेश कांबळे, हनुमंत एवाळे, राकेश कांबळे यांच्यासह महिला व नागरिक उपस्थित होते. यरनाळहून जनसंदेश न्यूजचे प्रतिनिधी संजय कांबळे.